नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आपण आलो आहे गावी आणि आत्ता चाललो आहे आपण दाभोळ्याला, म्हणजे मामाकडे. आपण उद्या आपल्याला राखणीला जे कोंबडा द्यायचा आहे ते म्हणजे गावठी कोंबडे द्यायला लागतात राखणीला. तर ते मामांना सांगितले होते घेऊन ठेवायला साखरप्यातून. तर त्यासाठी आपण आता चाललो आहे तिकडे आणि मामांना पण भेटूया, मामीला पण भेटूया. तर ह्या साईडला तर आम्ही निघालो आहे आणि हलका हलका पाऊस पडतो आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, हलका हलका पाऊस पडतो आहे.
भेटलं.
हिला काय भेटलं?
फुल फ्लावर. कुठलं आहे हे? कुठलं आहे?
मला नाव नाही माहिती, अनंताच आहे वाटतं ते. आपल्या झाडांना फुलं वगैरे आली आहेत.
अरे बाप रे बाप, अरे बाप ये, मला भेटला, मला भेटला.
जास्वंदाचं फुल आहे.
ए, टाकू नको.
हे तोडू नका सगळी फुलं.
मला भेटला.
दुर्वा ते बघ तोडला. हलका हलका पाऊस पडतोय. या साईडला मम्मी वा किती मस्त दिसते आज.
कुठलं फ्लावर भेटला? सनफ्लावर. दुयू, तू माझ्यासोबत छत्री दे, माझ्यासोबत छत्री दे.
चला चला चला.
आई, मला छत्री दे.
हा बघा आमचा चाफा, त्याला फूल पण आलंय एका वर्षामध्ये. आणि या साईडला जास्वंदाची लावलेली, हा लाल जास्वंद आहे.
अरे राम राम राम.
अरे हे बघा इथे पण आहे जास्वंदाचं फूल.
दुर्वा, तू माझी टीम आहे, इकडे ये. गोरी.
या साईडला कोमल आणि भावेश.
I love you too.
चला
काय पण बोलतात. विजू काय?
तर आम्ही आलोय वरती आता, म्हणजे आमच्या माळावर. हा बघा, हा इथे आमचा माळ आहे. हिरवळ झालाय पूर्ण, छोटे छोटे गवत आलेत, मस्त वाटतं. आणि हे बघा, ह्यांनी छत्री नाही आणली तर ही भिजत भिजत येते.
अरे ते माझी छत्री आहे, ते कुठे पण पळते.
ॲडव्हान्टेज. सरळ चला.
तर इथे आपण पोचलोय आता आंबा स्टॉपच्या इथे. हा आमचा आंबा स्टॉप आहे, म्हणजे आतमध्ये डांबरी डांबरी रस्ता झाला आहे आता. आणि या साईडला पण. तर अक्षयला कॉल केलेला, अक्षय गेला रत्नागिरीला आणि सत्या काका जरा शेत त्यांचं काहीतरी शेत जमिनीचं काहीतरी काम चालू आहे त्यांचं, तर त्याच्यामुळे ते पण बिझी आहेत. मग काय बघू आता बाहेर फाट्यावर जाऊन काय भेटतंय का. चला पोचलोय आपण हळूहळू चालत चालत तळवडे फाट्यावर. आणि हा आमचा गेट आहे गावचा.
ऐक.
ही कामं झालेली आहेत आमच्या गावामध्ये, भरपूर कामं झाली साहेब निवडून आल्यानंतर. तर आता इथून लांजावरनं कुठली गाडी येईल ती पकडायची आणि आपण जायचं या साईडला.
अरे पण हाल हात.
पोचलोय मामाकडे आणि दुर्वा बघा सायकल चालवते, दुर्वा आणि आरोही. आणि या साईडला सगळे बसलेत आम्ही. तर मामीने आता चहा दिली आम्हाला, गवती चहा टाकून. आणि ते अनया आहे, अनया अनया पाठी बघ, इथे अनया आहे. तर अनयाची आमच्या सायकल आहे ही, ही बघा. आता आरोही दिदी चालवते आमची. अच्छा, हिच्या हातावर मोबाईल भेटला आहे त्याच्यामुळे ती पाठी बसली वाटतं. अरे हलू चालव यडी.
आणि इथे एक पेशंट माणूस जरा सिरियस झालाय, त्याला काय सायकल
आणि ही का शांत बसली ते कळत नाही. काय झालं, काय झालं तू बदे, काय आलं?
चालवता येत नाही आणि चालवण्याचा रिझन
हा
टायर फुटल्याने, टायर फुटले.
झोप आल्या तिला, कंटाळा आला तिला. तर या साईडला आपले कोंबडे आहेत मामाने घेतलेले, आणि अशा पिंजरा बनवलाय मामाने आणि त्याच्यामध्ये ठेवलेत. Cock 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 cock. हे बघा, आ जाओ, आ जाओ.
मला शोधतीये.
ए चल. जाडो नहीं आ रहा है. हाँ.
चालायला कंटाळा आलाय बोलते.
फणस तोड़ने बोलो तो आ रही है, देख. आजा जल्दी. इथे कोणाचं दुसऱ्याचं घर नाही, फक्त मामाचं घर आहे. आणि तिथे खालती आमचं जुनं मामाचं घर आहे, <clears throat> तिथे मोठं घर होतं. आणि दुसऱ्या मामाचं घर वरच्या साईडला आहे, तर आम्ही तिथे चाललो आहे आता. तर आता आपण पोचलो आहे लास्ट नंबर मामाकडे इथे. आणि आमचे तुक्या मामानी, अनिल दादानी सगळे ह्या गाडीतून आलेत काल. काय झालं? तर हिला लागलं इथे, मस्ती करत होती आणि पडली, तर जरा खर्चटलंय. आणि हिला लागलेलं बघून इथे ही रडते. तू कशाला रडते पण?
आपके वजह से
माझ्यामुळे लागलं बोलते.
रक्त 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 आलं तुला.
आता चला चला.
या साईडला झाडं झुडपं आहेत. तर आपण मार्चमध्ये आलेलो तेव्हा मामाची गुरं वगैरे ते इथे बांधली होती आतमध्ये. आणि त्यांचा वाडा बनत होता ना, त्यामुळे गुरं तिथे बांधलेली. तर वाडा बनवून रेडी झालेला आहे. हा बघा, हा गुरांचा वाडा नवीन बांधला मामांनी. इथे 3 आहेत आणि या साईडला 3 ठेवलेत.
तर आता आपण सगळे चाललो आहे आमच्या म्हणजे मामाच्या मुलाच्या पाण्याच्या गाडीतून. अनिल दादा, मी, परत मामा वगैरे सगळे चाललो आहे आम्ही आपल्या घरी आडवलीला. आणि हे बघा, इथे कौशिकचं बघा काय चाललं आहे, गोट्या खेळतोय. येतो येतो. तर आता एकावर एक मांडी बिंडीवर बसून कसे तरी आम्ही ॲडजस्ट करून जाऊ सगळे. कोंबरे घेतले काय? दाखव.
कोंबडे घेतले आम्ही आता. उद्या यांचं काम तमाम आहे.
आणि ती काय धावत धावत मग काय?
चला आम्ही मामा.
पेट्रोल मामी, एक खाली बॉटल दे ना, खाली बॉटल.
अनया, अनया, बाय बाय.
रडते ती दुर्वाला बघून.
हा, काय नाही होय, चला.
हे जिला लागलंय ती शांत झाली आता, आणि तिचं बघून ती अजून काय शांत नाही झाली रडायची.
काय? हा.
बाबू, बरे झालं तिला, बरं झालं.
डोंगर बंटी. हा, येताना खाली फेकू.
तो पहिल्यापासून.
पाणी नदीला भरपूर आहे, या नद्यांना पाणी भरपूर आहे.
कम्फर्टेबल जागा झाली है ना? जागा बोलो, कम्फर्टेबल झाली बसायला.
खोबड्या बघ, खोबड्या मधला लंगट्या, अजून लंगट्याच लागतो का?
<laughs>
काय चांगलं पाणी सुटतं, लय पाणी सुटतं. बदबलीत पोर आहे ती. हे पोर. हा.
तिला पाणी बघ एवढं.
व्यायाम आम्हाला बघ, आम्हाला बघ, आम्हाला बघ.
तर आपण पोचलो आहे घरी. ही व्हिडिओ इथेच एंड करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.